महादेव मंदिर काठीपुरा ते नवाब हॉलपर्यंत नवीन डांबरी रस्ता करण्याबाबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नगर परिषद इमारतीवर चढून उडी मारो आंदोलन, लेखी आश्वासनाने आंदोलन मागे. VARHAD MAZA NEWS करिता सुनील माकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, अंजनगाव सुर्जी शहरातील प्रभाग क्रमांक 11मधील महादेव मंदिर काठीपुरा ते नवाब हॉलपर्यंत नवीन डांबरी रस्ता तत्काळ करण्याबाबत तसेच 15 दिवसात रस्त्याचे काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदन दिनांक 13 ऑगस्ट व 20 ऑगस्ट रोजी नगर परिषदेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने सादर करण्यात आले होते. जर निवेदनाची दखल घेण्यात आली नाही तर उडी मारा आंदोलन करण्यात येणार असल्याबाबत नगर परिषदेला पत्र देण्यात आले होते. मात्र दिलेल्या निवेदनाची निगरगट्ट नगर प्रशासनाकडून संबंधित डांबरी रोडच्या कामाला आजपर्यंत सुरुवात झाली नसल्यामुळे दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास नगर परिषद इमारतीवरून चढून उडी मारो आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान कोणतीही उचित घटना होऊ नये यासाठी नगर परिषद प्रशासनाने पोलीस विभागाला पाचारण केले होते. याप्रसंगी तहसीलदार श्रीमती पुष्पा सोळंके डाबेराव, मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर, उपमुख्याधिकारी गोविंद त्रिपुरारी, सुनील उमक यांनी आंदोलनकर्त्यांना प्रत्यक्ष पाहणी करून प्रभाग क्रमांक 11मधील बालाजी मंदिर ते महादेव मंदिर ते अलहुदा स्कूल, महादेव मंदिर काठीपुरा ते नवाब हॉल हापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामाचे अंदाजपत्रक खर्च क्रमांक 145.77 लक्षाचे तयार करण्यात आले असून शासनाकडून निधी उपलब्ध करून त्यास तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी प्राप्त करण्यात येईल व सदर कामाकरिता रीतसर निधी मागणीचा प्रस्ताव लवकरच सादर करण्यात येईल अशा आशयाचे पत्र आंदोलनकर्त्यांना देण्यात आले होते. मात्र त्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, म्हणून नगर परिषद इमारतीवर चढून उडी मारो आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी नगर परिषदेला दिला. त्यानुसार आज नगर परिषद इमारतीवर चढून उडी मारो आंदोलन सुरू करताच निगरगट्ट प्रशासन जागे झाले व त्यांनी येत्या 15 दिवसात सदर रस्त्याचे तात्काळ काम करण्यात येईल असे लेखी आश्वासन देऊन आंदोलन मागे घ्यावे व नगर परिषदेला सहकार्य करावे. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलनास तुर्तास स्थगिती दिली आहे.
20 वर्षापासून अंजनगाव नगर परिषद अंतर्गत येणारा नवगजी प्लाट येथील मुख्य रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्या ठिकाणी बहुसंख्य लोकांची त्या रोडून वर्दळ आहे, परंतु नगर परिषद प्रशासनाचे याकडे लक्ष नव्हते. ते आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांना लक्ष केंद्रित करून दिले आणि नगर परिषदेवर चढून आम्ही त्याचा तीव्र निषेध केला, आंदोलन केलं. तालुका दंडाधिकारी, तहसीलदार मॅडम या ठिकाणी आल्या, त्यांच्या विनंतीवरून आम्ही येत्या 15 दिवसात आम्हाला आमच्या कामाची मार्गी लावण्याचं त्यांनी आश्वासन दिले. त्यांच्या विनंतीवरून आम्ही यांचं आंदोलन मागे घेतलं.